नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाँग व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी मी आज लाँग व्हिडिओ बनवत आहे. तर फौजी आलेले आहेत सांगलीला आणि आज आम्ही सगळेजण मिळून चाललेलो आहे कालीखन बघायला. तर कालीखन बघण्याआधी म्हटलं चला तर आता विंटर चालूच होतं आहे, तर सगळ्यांना स्वेटर्स घ्यायचे होते, तर त्याची शॉपिंग करूयात. उत्तराखंडमध्येही खूप थंडी चालू होती, म्हटलं तिथे जाऊन घेण्यापेक्षा इथूनच घेऊन जाऊयात, म्हणजे काही टेन्शन नाही. तर स्वेटर्सची शॉपिंग करून आम्ही आलो आहे the evening रिट्रीटला, म्हणजेच कालीखन बघायला. तर इथेही टायमिंग वेगवेगळे होते, त्यामुळे आम्हाला थोडंसं थांबावं लागणार होतं. तोपर्यंत इकडे बघा चिल्लर पार्टींची कशी मज्जा चालू आहे. तर आमचं बाळ म्हणजे श्रियांश सगळ्यांना मारत ओढतच असतं काय. त्यानंतर आम्हाला सोडलं आत, तर आम्ही निघालेलो आहे कालीखन बघायला, म्हणजेच पाण्यावरचा शो. तर त्याचा बिफोर व्ह्यू बघा कसा आहे. हा असा काहीसा ब्लॅक ब्लॅक बिफोर व्ह्यू होता. त्यानंतर आफ्टर व्ह्यू तुम्ही फुल बघाच.
झलके पर ना बिखरे, रंग अदा में रंग हया में है रसीला, देस रंगीला रंगीला.
काढा, मी लॉंग व्हिडिओ टाका. आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
हा गाण्यांवरचा शो झाल्यानंतर चालू होणार होतं महाभारत, तर ते काय बघायला आम्ही थांबलेलो नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.